डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सामाजिक आरोग्य. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एक जुलै दोन हजार एकोणीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. समाज कंटकांमुळं, झुंडशाहींमुळं आजकाल वरचेवर आणि पुन्हा पुन्हा सामाजिक आरोग्य धोक्यात येत आहे, यावरतीच प्रकाश टाकणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सामाजिक आरोग्य. नको तो किडा आणि कीड ज्याच्या त्याच्या डोक्यात आहे. नको तो किडा आणि कीड ज्याच्या त्याच्या डोक्यात आहे, त्यामुळे सामाजिक आरोग्य जरा जास्तच धोक्यात आहे. त्यामुळे सामाजिक आरोग्य जरा जास्तच धोक्यात आहे, जरा जास्तच धोक्यात आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. नको तो किडा आणि नको ती कीड ज्याच्या त्याच्या डोक्यात आहे. नको तो किडा आणि नको ती कीड ज्याच्या त्याच्या डोक्यात आहे, त्यामुळे सामाजिक आरोग्य जरा जास्तच धोक्यात आहे. त्यामुळे सामाजिक आरोग्य जरा जास्तच धोक्यात आहे, जरा जास्तच धोक्यात आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. जे जे सामाजिक कुपथ्य आहे, जे जे सामाजिक कुपथ्य आहे ते नित्य टाळले पाहिजे. तुमच्या माझ्याकडून सदरील वात्रटिकेत केलेली ही अपेक्षा म्हणून जे जे सामाजिक कुपथ्य आहे ते ते नित्य टाळले पाहिजे. जे जे सामाजिक कुपथ्य आहे ते ते नित्य टाळले पाहिजे. सामाजिक स्वास्थ्यासाठी सर्वांनी सामाजिक पथ्य पाळले पाहिजे. सामाजिक स्वास्थ्यासाठी सर्वांनी सामाजिक पथ्य पाळले पाहिजे. सामाजिक पथ्य पाळले पाहिजे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. जे जे सामाजिक कुपथ्य आहे ते ते नित्य टाळले पाहिजे. जे जे सामाजिक कुपथ्य आहे ते ते नित्य टाळले पाहिजे. सामाजिक स्वास्थ्यासाठी सर्वांनी सामाजिक पथ्य पाळले पाहिजे. सामाजिक स्वास्थ्यासाठी सर्वांनी सामाजिक पथ्य पाळले पाहिजे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सामाजिक आरोग्य. नको तो किडा आणि नको ती कीड ज्याच्या त्याच्या डोक्यात आहे.
नको तो किडा आणि नको ती कीड ज्याच्या त्याच्या डोक्यात आहे, त्यामुळे सामाजिक आरोग्य जरा जास्तच धोक्यात आहे. त्यामुळे सामाजिक आरोग्य जरा जास्तच धोक्यात आहे. जे जे सामाजिक कुपथ्य आहे ते ते नित्य टाळले पाहिजे. जे जे सामाजिक कुपथ्य आहे ते ते नित्य टाळले पाहिजे. सामाजिक आरोग्यासाठी सर्वांनी सामाजिक पथ्य पाळले पाहिजे. सामाजिक आरोग्यासाठी सर्वांनी सामाजिक पथ्य पाळले पाहिजे. सामाजिक पथ्य पाळले पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सामाजिक आरोग्य.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.